एक श्रीमंत महिला होती. तिचा नवरा एक मोठा व्यावसायिक होता. कामानिमित्त घराबाहेर असायचा, कधी दुकान सांभाळायचा, कधी त्याचे जे व्यवसाय आहे तो सांभाळायचा. जास्तीत जास्त वेळ तो घराबाहेर असायचा आणि त्यामधूनच तो मोठी संपत्तीसुद्धा कमवायचा. पण मात्र एकीकडे धनसंपत्ती कमवत असताना त्याच्या बायकोला मात्र पाहिजे तेवढा वेळ तो देत नव्हता. म्हणूनच त्या श्रीमंत महिलेला त्यांच्याच घरामध्ये असणारा जो नोकर होता त्या नोकरावर प्रेम आलं होतं आणि म्हणूनच ती श्रीमंत महिला त्यांच्याच घरी असणाऱ्या नोकराच्या प्रेम संबंधामध्ये बंधली गेली होती आणि ती त्याच्यासोबतच संबंध ठेवू लागली होती. पण जेव्हा या संपूर्ण गोष्टीची माहिती त्या महिलेच्या नवऱ्याला समजली तेव्हा मात्र घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नवी मुंबईची. नवी मुंबईमधील जो सीवुड्स परिसर आहे त्या सीवुड्स परिसरामध्ये त्या बिल्डिंगमध्येच घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे तेरा जानेवारी दोन हजार चोवीसची. तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी या ठिकाणी असणारं एक दुकान आहे बांधकाम व्यावसायिकाचं आणि ते दुकान उघडण्यासाठी त्या ठिकाणी जे कामगार काम करतात ते सकाळी सकाळी त्या दुकानावरती पोहोचले होते, त्या कार्यालयामध्ये पोहोचले होते. कार्यालयाचं शटर उघडलं असताना आतमध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी त्या कार्यालयाचा जो मालक होता तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि त्याचा जीवसुद्धा गेलेला होता. त्याचं नाव होतं मनोज सिंग. मनोज सिंग हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले बघून ते जे कामगार आहेत त्यांनी आरडाओरडा चालू केला. तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. एका बांधकाम व्यावसायिकाची त्याच्याच कार्यालयामध्ये हत्या केली होती आणि त्यामुळं आजूबाजूचे जे व्यावसायिक आहेत यांच्यामध्ये संतापाची लाट पसरली होती. असं कोणी केलं, कशा पद्धतीनं केलं आणि असं जर एखाद्या व्यावसायिकाचा खून होत असेल तर मग इथं अनेक व्यावसायिक राहतात, ते सुरक्षित आहेत का नाही असा मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. त्यामुळं पोलिसांना तात्काळ या घटनेची दखल घ्यावी लागली आणि लगेचच या संपूर्ण घटनेचा तपास त्या ठिकाणचे जे पोलीस आहेत, परिमंडळ दोनचे उपायुक्त आहेत यांनी आणि एन आर आय पोलीस ठाण्याचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत प्रमोद तोरडमल यांच्या टीमनं तात्काळ या संपूर्ण घटनेचा तपास चालू केला आणि तो बांधकाम व्यावसायिक ज्याचा खून झाला तो खून नेमका कोणी केला याचा तपास चालू केला. आता याचा तपास चालू केला असता सुरुवातीला प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी जे कामगार आलेले होते, नोकर चाकर आले होते, यांची कसून चौकशी केली. त्यांना वेगवेगळ्या रूममध्ये जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची चौकशी केली. काही जणांनी एकसारखी उत्तरं दिली तर त्यापैकी एक जण हा वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरं देत होता, त्याला पाहिजे तसे उत्तरं देता आली नाही. पण मात्र पोलिसांकडं त्या आरोपीला पकडावं असा काहीही सबूत किंवा धागादोरा पोलिसांच्या हाती लागलेला नव्हता. म्हणूनच पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या कार्यालयामध्ये लावलेले जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते तपासून पाहिले तेव्हा मात्र पोलिसांना संशय आला, तो म्हणजे त्या ठिकाणी काम करत असणारा जो त्यांचा नोकर आहे त्या नोकराचं नाव आहे शमशुल खान नावाचं. शमशुल खान हा त्यांचा नोकर होता आणि त्याच्यावर पोलिसांना संशय आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये नेलं. सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला, पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्याला विचारलं तेव्हा मात्र त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि त्यामुळं पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसला. त्यानं सांगितलं की त्यानं त्या मनोज सिंग यांना मारलंय, पण मात्र त्याला मारण्यामागं हेतू आणि उद्देश हा कोणाचा होता तर मनोज सिंग यांच्या बायकोचाच, म्हणजे पूनम सिंग यांचा होता. आता पूनम सिंग यांचा त्यांच्याच नवऱ्याला मारण्याचा हेतू काय होता तर हा जो शमशुल खान आहे याचं आणि पूनम सिंग या दोघांचं प्रेम प्रकरण जुळलं होतं. कारण की हा त्यांच्या घरामध्ये जाऊन सगळे काही कामं करायचा आणि हेच कामं करत असताना पूनम सिंग यांच्या संपर्कामध्ये हा शमशुल खान आलेला होता आणि यांचं एकमेकांप्रती प्रेमसुद्धा जडलेलं होतं. मग कुठंतरी यांचे प्रेमसंबंध मोठ्या प्रमाणात निर्माण होत होते आणि तो जो बांधकाम व्यावसायिक आहे तो जास्तीत जास्त घराबाहेर असायचा, घरी जास्त वेळ येत नव्हता आणि मग हा नोकर इकडं यांचे सगळे कामं करायचा. मग अशा पद्धतीनं बरेच दिवस यांचं प्रेम प्रकरण चालल्यानंतर कुठंतरी तो मनोज सिंग जो आहे तो आता यांच्या प्रेमामध्ये अडसरा ठरतोय, अडथळा येतोय, म्हणून त्याचा काटा काढण्याचा प्रयत्न या दोघांनी चालू केला आणि त्या पद्धतीचा प्लॅन सुद्धा तयार केला. अनेक वेळा मारण्याचा प्रयत्न केला पण तो प्लॅन यशस्वी झाला नाही. मग पूनम सिंग यांनी आणि या शमशुल खान यांनी त्याला ठार करण्याची तारीख निवडली आणि ती तारीख आली बारा जानेवारी दोन हजार चोवीसची. बारा जानेवारी दोन हजार चोवीसला शमसुल खान आणि ती पूनम सिंग त्यांच्या बांधकाम व्यावसायिकाच्या कार्यालयामध्ये गेले आणि त्या कार्यालयामध्ये गेलेले असताना त्या ठिकाणी मनोज सिंग बसलेले होते. त्याच्या संग बातचीत करत असताना या शमसुल खाननी त्याच्यासोबत असला आणलेलं जे धारदार शस्त्र आहे त्यांना दोन्ही हाताने त्याच्या डोक्यामध्ये वार केला आणि तिथंच त्या मनोज सिंग यांचा मृत्यू झाला. ते जागीच ठार झाले. आता त्याला ठार केल्यानंतर हे दोघंजणंसुद्धा त्या ठिकाणाहून फरार झाले. शटर लावून घेतलं, सगळं काही घडलंच नाही असं दाखवलं, आपापल्या घरी निघून गेले. आणि मग तारीख आली तेरा जानेवारी दोन हजार चोवीसची. तेरा जानेवारीला जशी सकाळ झाली, कामगार त्या ठिकाणी कामासाठी आले आणि कामासाठी आलेला असताना ते शटर उघडून पाहिलं तर आतमध्ये मनोज सिंग यांचा खून झालेला होता आणि त्याची माहिती तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये दिली. जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली तेव्हा तिथं तो शमशुल खानसुद्धा होता आणि काय प्रकार घडला हे त्याला माहीतच नाही असं त्यानं त्या ठिकाणी दाखवून दिलेलं होतं. पण मात्र पोलिसांनी तात्परतेनं या संपूर्ण घटनेची दखल घेऊन चौकशी चालू केली होती. त्यामध्ये आजूबाजूच्या परिसरामधले सी सी टी व्ही कॅमेरे असतील, त्या लोकेशन ट्रेस केलेलं असेल, ते कोणाकोणाच्या संपर्कात होते, काय होते, हे सगळं सी डी आर काढून पोलिसांनी माहिती मिळवली आणि तो जो आरोपी आहे शमशुल खान याला आणि त्या मनोज सिंग यांच्या बायकोला पूनम सिंगला पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आणि मनोज सिंग यांना मारण्याचा उद्देश केवळ हाच होता की शमशुल खान याला मनोज सिंग यांची संपूर्ण प्रॉपर्टी मिळवायची होती आणि त्याची बायकोसुद्धा मिळवायची होती. तो त्यांच्या बायकोला खुश ठेवणार होता आणि या दोघांचा सुखी संसार चालू करणार होते. पण मात्र एका व्यक्तीला मारून या दोघांचा सुखी संसार कसा सुरू होणार होता, त्यांनी काय डोकं लावलं होतं आणि त्यामुळं त्यांची आता इथून पुढची जिंदगी ही मात्र जेलमध्ये जाणार आहे. कोठडीची हवा त्यांना खावा लागणार आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाणसुद्धा कशा पद्धतीनं वाढत चाललंय आणि या संपूर्ण संबंधामधून कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.